अंगणवाडीमध्ये धूम.
नमस्कार. आपण आठवड्यातून तीन दिवस अंगणवाडीमध्ये मुलांसोबत लहान गटात क्रियाकृती घेणार आहोत. सोमवार, बुधवार आणि शुक्रवार दररोज पंचेचाळीस मिनिटे क्रियाकृती असतील. यामध्ये उपस्थिती, पुनरावृत्ती, गाणे, गोष्ट, अंक अक्षर वाचन आणि गृहपाठ असेल. आता आपण आठवड्यातून तीन दिवस मुलांबरोबर कोणत्या क्रियाकृती घेणार आहोत ते जाणून घेऊया. चला जाणून घेऊया सोमवारी करावयाच्या क्रियाकृती. हजेरी. मुलांचे नाव पुकारल्यानंतर आपल्या जागेवर उभे राहून येस मॅम बोलण्याची सूचना द्या. आता मुलांना वर्गाच्या बाहेर घेऊन जा. त्यांना त्यांची सावली दाखवा आणि वेगवेगळी क्रिया करत सावलीचे निरीक्षण करण्यास सांगा. त्यानंतर शुक्रवारी आपण कोणती क्रियाकृती केली होती आणि शनिवारी आईने कोणती गोष्ट सांगितली ते मुलांना विचारा आणि चर्चा करा. त्यानंतर स्वतःबद्दल बोलण्यास सांगा, जसे नाव, गावाचे नाव, तुमची आवड, नावड इत्यादी. यानंतर असावा सुंदर चॉकलेटचा बंगला बालगीत करून घ्या. आता मुलांना बेरीज वजाबाकी करण्यास शिकवा. आता पुस्तक डोक्यावर घेऊन चालण्याची क्रियाकृती करून घ्या. शेवटी गृहपाठ तपासा. बुधवारी करावयाच्या क्रियाकृती. हजेरी. मुलांना आपली वेळ आल्यावर आपल्या जागेवर उभे राहून प्रेझेंट मॅम बोलण्याची सूचना द्या. आता मुलांकडून पुढे बोलल्यावर पुढे आणि मागे बोलल्यावर मागे उडी मारण्याची क्रियाकृती करून घ्या. त्यानंतर सोमवारी आपण कोणती क्रियाकृती केली होती त्याबद्दल मुलांना विचारा आणि चर्चा करा. आता मुलांना त्यांच्या पुस्तकांची ओळख करून देण्यास सांगा. पुस्तकाचे नाव, पुस्तक पकडण्याची योग्य पद्धत इत्यादी. यानंतर एका मुलाला त्याची आवडती गोष्ट सांगण्यास सांगा. गोष्ट सांगितल्यानंतर गोष्ट कशी वाटली, गोष्टीवर आधारित सोपे व कठीण प्रश्नही विचारा. आता मुलांना गोष्टीवर आधारित चित्र काढण्यास प्रोत्साहन द्या. मुलांनी काय चित्र काढले आहे ते अवश्य विचारा. आता मुलांना क्रम लावण्यास शिकवा. शेवटी बेरीज वजाबाकीची उदाहरणे सोडवण्याचा गृहपाठ द्या. शुक्रवारी करावयाच्या क्रियाकृती. हजेरी. मुलांना आपली वेळ आल्यावर आपल्या जागेवर उभे राहून गुड मॉर्निंग मॅम बोलण्याची सूचना द्या. त्यानंतर मुलांकडून चालण्याची क्रियाकृती करून घ्या. आपल्या वाटेवर फुले पसरली आहेत. आपण आरामात चालणार आहोत. वाट गुळगुळीत आहे. आपण घसरत चालणार आहोत. वाटेत काटे, बर्फ, पाणी, खड्डे असतील तर आपण कसे चालू? त्याप्रमाणे चालण्याचा अभिनय करायचा आहे.
आता बुधवारी आपण कोणती क्रियाकृती केली होती त्याबद्दल मुलांना विचारा आणि चर्चा करा. त्यानंतर क्रम लावण्यास शिकवा. आता भाजीच भाजी फळभाजी बालगीत घ्या. यानंतर उपलब्ध साहित्याच्या आधारे मोजणी करून घ्या. आता मुलांकडून भावना ओळखा क्रियाकृती करून घ्या. शेवटी गृहपाठ तपासा. मुलांबरोबर घेतलेल्या क्रियाकृतींचे तुमचे अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. धन्यवाद.